लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतसं महायुतीमध्ये आता जागा वाटपावरनं खटके उडताना दिसून येत आहेत. अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी समसमान जागा वाटप करावं असं म्हटलंय. जेवढ्या जागा शिंदेच्या शिवसेनेला तेवढ्याच जागा भुजबळांना अजित पवार गटाला द्याव्यात असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे छगन भुजबळांचं विधान म्हणजे वैयक्तिक मत आहे, अजित पवारांचं मत नाही असाही टोला लगावण्यात आला.
असे आहेत की अजित पवार जे आहेत हे आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, काय आणि त्यामुळे जे आहे या जागांच्या वाटपामध्ये जे आहे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आणि जवळपास जेवढे शिंदे गटाचे आमदार आलेले आहेत तेवढेच जवळपास अजितदादा पवार गटाचे सुद्धा आमचे सुद्धा आमदार आलेले आहेत. त्यामुळे सरासर विचार करता जे आहे किंवा त्यांच्याप्रमाणेच आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे असं मत मांडलं तर ते चुकीचं नाही, बरोबर आहे ते मत.
भुजबळ आजकाल जे वक्तव्य करतायत ते त्यांचं वैयक्तिक मत असतं. पक्षी लेवलवर पक्षाचे श्रेष्ठी जे आहेत, आमचे श्रेष्ठी जसे एकनाथ शिंदे आहेत तसे बी जे पीचे श्रेष्ठी तर देवेंद्र फडणवीस आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा पवार आहेत. त्यांनी त्याचं म्हणणं आपल्या पक्षश्रेष्ठीकडे मांडावं, ते त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
युतीच्या राजकारणामध्ये हे होत असतं, त्यामुळे त्याला काही फार हे नाही आहे. जेव्हा हे सर्व बसतील आणि जागा फायनल करतील त्याला ऑथेंटिक मानू आपण.
आणि इकडे छगन भुजबळांनी समसमान जागा वाटपाची मागणी केली आहे, तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मतमतांतर दिसून येत आहे. अमोल मिटकरी यांनी आम्हाला आठ ते नऊ जागांची आशा आहे असं म्हटलेलं आहे.
एक लक्षात घ्या, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे, सदस्य आहे. मी पक्षाचं प्रामाणिक काम करतो. आठ ते नऊ जागा आमच्या पक्षाने लोकसभेमध्ये मागितलेल्या आहेत. त्या दृष्टीनं जे जे प्रयत्न मला माझ्या पक्षवाढीसाठी करता येतील ते मी नक्कीच करणार आणि माझे पक्षश्रेष्ठी जो मला आदेश देतील त्या ठिकाणी जाऊन मी प्रचार प्रसार करणार. अजितदादांनी पण हेच सांगितलेलं आहे. इंडिया आघाडीकडे, ते इंडिया म्हणता येणार नाही, पण इंडीकडे कुठलाही चेहरा प्रधानमंत्री पदासाठी नाही. जरी एक्झिट पोल विरोधात गेले तरी चार राज्याचे निकाल आपण बघू शकता. त्याच्यामुळं त्या अनुषंगानं आमची पावलं आहेत.